नमस्कार YouTube family, cook with Sonali मराठीजमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत अगदी नागपंचमी स्पेशल असा तांदळापासून हा गोड उंडा. बऱ्याच ठिकाणी असा हा गोड उंडा नागपंचमीला बनवला जातो. तुम्ही ते पाहू शकता काय सुरेख दिसत आहे, चवीला तर अप्रतिम लागतो. रेसिपी संपूर्ण टिप्ससह मी तुमच्यासोबत इथे शेअर केलेली आहे, तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण रेसिपी तुम्ही इथे पहा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला गॅसवरती कढई ठेवले, कढई गरम झाली, त्याच्यामध्ये एक वाटी तांदूळ घातलेत. मी ह्या वाटीनेच मोजून घेतलेत. तर आता हे तांदूळ आपल्याला मीडियम गॅसवरती भाजून घ्यायचे आहेत. आपल्याला परतत राहत असं तांदूळ हे खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता बऱ्यापैकी तांदूळ भाजले गेलेले आहेत. जितका हा तांदूळ खमंग असा भाजला जाईल तितकाच हा आपला उंडा रवाळ असा बनला जातो. आणि तुम्ही इथे पाहू शकता अगदी आपल्याला हवे तसे हे तांदूळ भाजले गेलेत. आता हे एका ताटामध्ये काढून घेऊया आणि हे व्यवस्थित असे गार करून घेऊया. गार झाल्यानंतर आता हे तांदूळ एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढूया. इथे मी दोन बॅचमध्ये मिक्सरच्या भांड्यामधून हे तांदूळ बारीक करून घेणार आहे. तर सुरुवातीला अगदी थोडेसे तांदूळ मी घालून हे बारीक करून घेतलेले आहेत. तर आता याला झाकण लावून ह्याला बारीक करून घेऊया. आणि तुम्ही इथे पाहू शकता अगदी रवाळ असे हे तांदूळ मी बारीक करून घेतलेले आहेत. याच पद्धतीने आपल्याला हे तांदूळ बारीक करायचे आहेत. तर आता हे तांदूळ आपण चाळून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे एक बाउल घेतला आहे आणि ह्याच्यावरती ही चाळण घेतली. तर असं ह्या जाळीच्या साहाय्याने आपल्याला हे तांदूळ चाळून घ्यायचे आहेत. संपूर्ण तांदूळ याच पद्धतीने आपल्याला व्यवस्थित असे बारीक करून चाळून घ्यायचे आहेत. दुसरीकडे गॅसवरती एक पातेलं ठेवले, त्याच्यामध्ये एक ग्लास पाणी घातले. आता या पाण्यामध्ये एक वाटी एवढा गूळ मी बारीक करून घेतला आहे, तो संपूर्ण गूळ ह्या भांड्यामध्ये घालायचा आहे आणि आपल्याला ह्या संपूर्ण गूळ या पाण्यामध्ये वितळून घ्यायचा आहे. त्यासाठी तुम्ही इथे पाहू शकता असं मध्ये मध्ये चमच्यानं हलवत हा गूळ वितळून घ्या. ह्या गुळाला एक छान अशी उकळी येऊ द्यायची आहे आणि उकळी आल्यानंतर संपूर्ण गूळ हा गार करायसाठी बाजूला ठेवायचा आहे. आता बनवून घेतलेल्या पिठामध्ये चिमूटभर मीठ घालूया. अगदी अर्धा पाव चमचा हळद घालायची आहे. त्याचबरोबर एक छोटी वाटी फुटाण्याची डाळ तसेच हे शेंगदाण्याचे असे तुकडे करून घेतलेले आहेत ते घालायचे आहे. अर्धा चमचा वेलची पूड घालूया. त्याचबरोबर एक छोटी वाटी तेल घातलेलं आहे. आता हे संपूर्ण मिश्रण चमच्याच्या सहाय्याने व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया.
जेणेकरून जे तेल आहे ते संपूर्ण ह्या पिठाला व्यवस्थित लागलं जाईल. आता दुसरीकडे आपण ज्याच्यामध्ये उंडा बनवणार आहोत त्याच्या तळाला थोडंसं तेल लावून घेतलं आहे. आता इथे पुन्हा मिश्रणामध्ये जे आपण गुळाचं पाणी बनवून घेतलं होतं ते संपूर्ण पाणी ह्या मिश्रणामध्ये घालून घ्यायचं आहे. संपूर्ण पाणी घातल्यानंतर हे सर्व मिश्रण एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. ते इथे तुम्ही पाहू शकता चमच्याच्या साहाय्याने संपूर्ण मिश्रण असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स झालेलं मिश्रण आपण ज्यामध्ये उंडा बनवणार आहोत त्या पातेल्यामध्ये काढून घेऊया. आता हे इथं आपलं पातेलं तयार आहे. दुसरीकडे गॅसवरती अगोदरच मी तवा गरम करायसाठी ठेवला होता. आता त्याच्यावरती हे पातेलं ठेवायचं आहे व झाकण ठेवून आपल्याला मीडियम गॅसवर पंधरा मिनटं हा उंडा शिजवून घ्यायचा आहे. आणि पंधरा मिनटानंतर तुम्ही इथे पाहू शकता अगदी परफेक्ट असा आपला ला हवा त्या पद्धतीने हा उंडा शिजलेला आहे. आता ह्याला बाजूला काढून घेऊया आणि गार करून घ्यायचा आहे. आता गार झाल्यानंतर सुरुवातीला अशा ह्या बाजूच्या कडा ओपन करून घेऊया. तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही हे आपण जसा केक एक टीनमधनं बाहेर काढतो त्या पद्धतीने ताटावरती उलटवून सुद्धा काढू शकता, पण मी इथे असं परातण्याच्या सहाय्याने त्याचे भाग करणार आहे. तर इथे आपण याला कट करून पाहूया. गावाकडे हा उंडा चुलीवरती ज्याप्रमाणे खरवस बनवतात त्या पद्धतीने बनवतात, त्यामुळे त्याची एक वेगळीच चव असते. इथे तुम्ही पाहू शकता हा जो खाली चॉकलेटी रंग दिसत आहे असा हा भांड्याला लागला गेला पाहिजे, त्याच्यामुळे खूपच छान हा उंडा लागतो. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला subscribe आणि लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.